khanapur मध्ये चर्चेत असलेला 600 कोटीचा भ्रष्टाचारचा आरोप माजी आमदार अंजलीताई निंबाळकर यांनी केला होता. तर ह्या कारखान्याची मूळ किंमत किती आहे, क्रेसिंग किती होतं आहे आणि त्यांनी आरोप केलेला आहे की 600 कोटी रुपये स्क्रॅप विकून त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. तर ह्याचं क्रेसिंग किती होतं, उत्पन्न किती आहे आणि टोटली स्क्रॅप वर्षाला किती निघतं आणि महालक्ष्मी ग्रुपनं घेऊन 4 वर्ष झालेले आहेत, तर खरोखर एवढा 600 कोटीचा भ्रष्टाचार झाला का हे जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत विठ्ठल हलगेकर सरांच्याकडं. सर नमस्ते.
नमस्ते.
सर, आज गेल्या 15 दिवसापासून khanapur मध्ये प्रेसमीट घेतली जाते. अंजलीताई निंबाळकर या प्रेसमीट घेतात माजी आमदार की महालक्ष्मी ग्रुप, महालक्ष्मी कारखान्यामध्ये जे चालवला आहे तुम्ही लैला शुगर्सचे, त्याच्यामध्ये 600 कोटीचा भ्रष्टाचार झाला आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
700 कोटी आपण हा शब्दच मूर्ख माणसाच्या तोंडातून आलेला शब्द आहे तो. ते कुणी बोललंय माहीत नाही. कालच्या प्रेस मीटला तर हा शब्दच आला नाही. माझा अंदाज जे गणित म्हणतो किंवा ज्याची व्हॅल्युएशन म्हणतो ते व्हॅल्युएशन जरी केला तिथं तर त्याची आजची किंमतसुद्धा टोटली 70-80 कोटी होत नाही, पूर्ण कारखाना विकला तरी.
बरोबर.
आणि 700 कोटी कुठून आले ते मला माहीत नाही. हे कसं काय प्रिंट मिस्टेक झाले काय मुद्दाम एक अपप्रचार करण्यासाठी दिलंय आम्हाला समजलं आहे.
सर, तुम्हाला असं वाटतं का की त्यांचा जो पराभव झालेला आहे मागच्या निवडणुकामध्ये त्याचा द्वेष म्हणून ते असं काय करतात का, त्यांचं सरकार आलं म्हणून?
हां, दिसून यायला नाही, आम्ही बोलत नाही, सगळी जनताच बोलत आहे की हे पराभव आपणाला पचवता येत नाही. हा पब्लिकच बोलत आहे की त्या व्यक्तीला पराभव पचवता येत नाही म्हणून हे राजकारणासाठी समाधानासाठी केलेलं हे प्रत्युत्तर आहे.
आता कारण त्या डॉक्टर ही पदवी घेतलेली आहे, एज्युकेटेड आहेत, मग असं असताना एखाद्या कारखान्यामध्ये क्रेसिंग किती होतं आणि मेंटेनन्स किती कोटीचं केलं जातं आणि त्यातनं स्क्रॅप किती निघतं आणि गेली 4 वर्ष फक्त तुम्ही चालवताय, तर या स्क्रॅपमधनं 600 कोटी रुपये घेतल्याचा त्यांनी आरोप केला आहे, यावरनं काय सिद्ध होतं?
तेच सांगायला की उद्योग करणारी व्यक्ती आम्ही बी नवीनच आहे.
आणि जे आरोप करणारी व्यक्ती तीही नवीनच आहे. ते आम्ही तर आता 6 वर्ष केल्यामुळे आम्हाला त्याच्यातलं काय आहे ते आम्हाला समजलं आहे. किती कारखाना नवीन दरवर्षी चालू करण्यासाठी किती खर्च येतो आहे, तो खर्च केल्यानंतर त्याच्यातून जे स्क्रॅप निघतं आहे ते किती किमतीचं असतं आहे, ते स्क्रॅप ठेवावं काय ते विकून आणि पुढच्या वर्षी कारखान्यासाठी आणि एक भांडवल उभं करावं, हा सगळा त्या कंपनीचा किंवा एखाद्या उद्योजकाचा ते एक कार्यभार असतोय.
भांडवल उभा करावं दृष्टिकोनाचा. बरोबर. नाही, आणखीन एक त्यांनी सर आरोप केले आहेत की तुम्ही नौके आहात, तुम्हाला अनुभव नाही आणि असं असताना तुम्ही 4 वर्ष यशस्वीरित्या चालवला आहे, शेतकऱ्यांचे पेमेंट व्यवस्थित केलेलं आहे, साखर कारखाना व्यवस्थित 4 वर्ष चाललेला आहे.
त्याच्यामुळे
मग त्यांनी असा कसा आरोप केला की तुम्ही नौके आहे, तुम्हाला काय अनुभव नाही?
नाही, अनुभव नाही तर मग आम्ही कसं 6 वर्ष चालवलं? ते लोक बोलू देत नाही. तुम्हाला काय संबंध, का तुमचा ऊस आलाय काय, त्या ऊसाची आपण तुमच्या ऊसाची साखर केली नाही, हां मीठ पाडवलं, साखर पडायच्या अगोदर मीठ पाडवलं तुमच्या ऊसाचं, असं काय तर झालंय काय? काय झालेलं नाही. मग कसला अनुभव पाहिजे आणि कशाला अनुभव पाहिजे?
नाही, व्यवस्थितरित्या चालवला आहे 4 वर्ष, तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांचे पेमेंट व्यवस्थित करताय, कारखाना व्यवस्थितरित्या चाललेला आहे, वेळेमध्ये हंगाम होतोय, मग असं असताना त्यांनी आरोप केला म्हटल्यानंतर हा प्रश्न उद्भवला.
तेच म्हणतोय, अनुभव आहे की नाही हे सिद्ध केलंय नाही आम्ही. कारखाना चालवून वेळेवर बिल्ल दिलेत. का कर्नाटकामध्ये हायेस्ट बिल आम्ही दिलंय, चांगलं बिल. उलट त्याची कॅपॅसिटी 3500 प्रमाणे 100 दिवस कारखाना व्यवस्थित चालतोय. 100 दिवस, जास्तीत जास्त 100 दिवस इथं पराकष्टा करून चालवावा लागतोय कारखाना. 3500 डेली जर धरला तर 3.5 लाख क्रेशिंग होत आहे. तेवढं आम्ही पोचवण्याचा प्रयत्न केला आहेच, कुठं बंद केलेलं नाही. आणि शेतकऱ्यांना आमच्या तालुक्यामध्ये जवळजवळ 12 लाख टन ऊसाचं क्षेत्र आहे आणि म्हणून आणखी एक असे 2 कारखाने चालत आहेत.
ठीक आहे, इतका ऊस आपल्या
इतका ऊस आहे, तो ऊस सगळा बाहेर जायला आहे आणि त्यांना योग्य भाव मिळत नाही, रेट मिळत नाही, म्हणजे वजनामध्ये वगैरे गोंधळ असतोय. हे सगळं असताना आपला एक कारखाना आहे म्हणून लोक, शेतकरी ही काय करतात, आमच्या कारखान्याला मी घालतो तू घालतो असं म्हणतात.
ऊस.
असे चढावड राहते.
सर आणखीन एक त्यांचा आरोप आहे की तुम्ही कुठलाही स्क्रॅप विकताना असू दे, कुठलाही असताना शेतकऱ्यांना विश्वासात घेत नाही. पण माझ्या माहितीनुसार तुम्ही एक कंपनी काढलेला आहे आणि कंपनीनं ही लीज तत्वावर घेतलेला असताना हा निर्णय तुमचा असतो की शेतकऱ्यांचा असतो?
कंपनी ॲक्टखाली कंपनीचे मालक ठरलेले आहेत, त्यांच्या बॉडीमध्ये ते चालतं आहे, ते ठरवतात ते. मग तो कंपनीमध्ये शेतकरी असेल तर शेतकऱ्याला गुण करतात. ते तर काय तसं काय हे नाही आहे. आमचं महालक्ष्मी ग्रुपचं मंडळ आहे, त्याच्यामध्ये सगळं ठरतं आहे. त्याला काय त्याचा काही अधिकार नाही. आता त्याच व्यक्तीनं एक हे काढलं आहे कारखाना, तो कर्मधर्म संयोगानं तो चालू झाला नाही. त्याच्यामध्ये कोण शेतकरी येऊन ते सगळा प्रोजेक्ट केलेला नाही, परमिशन घ्यायचं, पैसे घालायचं, असं काय केलेलं आहे काय? त्यांनाच विचारा नाही, त्यांची कंपनी आता काढलेत, त्यांना विचारलं तर कळतंय कोण कोण शेतकरी विचारतंय काय त्या कंपनीतले मालक निर्णय घेतात.
कळते सर. तुम्हाला असं वाटतं का की माजी आमदार अंजलीताईनं हलग्या येथे साखर कारखाना काढतो म्हणून भूमिपूजन पण केलं, पण कारखाना यशस्वीरित्या चालू होऊ शकला नाही, त्याच्या म्हणजे त्या संदर्भात बदला म्हणून काय असं घेतात का?
हां, तोही
का
असमाधान आहे नाही व्यक्ती.
असमाधान आहे.
कार्यामध्ये जर आपण यशस्वी झालो नाही तर ते असे प्रतिक्रिया देतात.
आणि एकीकडे ते म्हणतात की शेतकऱ्यांना विचार करत नाही, शेतकऱ्यांचा विचार करत नाहीत, शेतकऱ्याबद्दल त्यांनी विचार करायला पाहिजे होता, असा एक त्यांचा आरोप पण आहे. मग गेली की 5 वर्ष
हे मागच्या 5 वर्षामध्ये करायला पाहिजे होतं नाही शेतकऱ्यांचा विचार. आम्ही शेतकऱ्यांचा विचार केलोय म्हणून 3 पटीनं मतं पडलेत, हे सिद्ध केलंय नाही.
सर तुम्ही स्थानिक आहात, इथं जन्मला, इथंच मोठे झाला, इथल्या शेतकऱ्यांचे सुखदुःख तुम्हाला माहीत आहेत, हां, आणि त्यामुळं तुम्ही कारखाना चालवण्यास घेतला. शेतकऱ्याचे दुःख म्हणजे आज जे त्रास आहे ते दूर करण्यासाठी कारखाना बंद होता, चालू करण्यासाठी तुम्हाला कारखाना पण घेतला, चालवला आणि महालक्ष्मी ग्रुपच्या 36 शाखा तुम्ही काढून शेतकऱ्यांना मदतगार केलेला आहे. मग हे सगळं करत असताना त्यांना असं वाटतं का की हे तुम्ही इथले स्थानिक आहे ना, ते परप्रांतीय आहेत, त्यामुळे त्यांचा पराभव झाला, असं काय वाटतं का?
नाही, पराभवाचं ते त्यांनी मंथन करावं काय झालंय ते. मात्र khanapur तालुक्यातील जनतेनं मात्र ठरवलंय की परप्रांतीयाला स्थान इथून पुढं मिळत नाही, हे सिद्ध केलेलं आहे आता.
परप्रांतीयांना स्थान द्यायचं नाही.
त्याच्यामुळे आम्ही परप्रांतीय आणि बाहेरचे किंवा आतले म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर राजकारण करत असताना ते काही केलेलं नाही. लोकांनी ठरवले ते. आणि लोक आता बरेच उद्योगधंदे वगैरे परप्रांतीय करण्यासाठीच प्रयत्न करत आहेत. जमिनी खरेदी परप्रांतीच करत आहेत इथं khanapur ला. ते थोपवून द्यायचं काम आमच्या इथल्या स्थानिक लोकांनी केलं पाहिजे. आणि आज ते कारखान्याच्या माध्यमातून केलंय, हे सिद्ध केलंय की परप्रांतीय व्यक्तीने तो कारखाना घेतला होता त्यावेळेला त्यांना ते जमलं नाही आणि म्हणून लोकंसुद्धा त्यावेळेस त्यांना इतका असा सपोर्ट केला नाही त्यावेळेला. त्याच्यामुळं आता आम्ही घेतल्यानंतर मात्र लोक जनताही सपोर्ट करायले. आता आमच्या कॅपॅसिटीनुसार आम्ही त्यांना जे काय सोय त्यांना मदत करायची आहे कारखान्यातनं ती करत आहे. ज्यांना मिळत आहे तेवढ्यांनाच मिळणार, कॅपॅसिटी वाढवला तर मात्र जादा मिळणार असं आहे.
जादा मिळेल. जो बिनबुडाचा आरोप करण्यात आलेला आहे, 600 कोटी, 700 कोटी, 1000 कोटीचा जो आरोप केलेला आहे, khanapur जनतेनंच ते ओळखून घ्यावं हे कशासाठी होतं आहे. आणि स्थानिक लोकांना म्हणजे विठ्ठल हलगेकरांना तुम्ही जसं पाठिंबा दिला, 50,000 मतांनी निवडून दिला, जो विश्वास दाखवला तो विश्वास त्यांनी कायम ठेवलेला आहे. आणि परप्रांतीयावर कितपत विश्वास ठेवावा हे तुम्ही ठरवावं असं हलगेकरांचं मत आहे. Kumuda TV, bureau news, Khanapur.